पटा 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 काढा मका.
आता 2 दिवस खाल्लंय म्हणले हाय का? मला काढावं लागणार आहे. सरड उपाशी.
अगं नवंद काढ नको, वळीनच काढ.
मोठी मोठी कणसं आहेत ती येते.
नाही, हे मोरगास करून टाकायचा आणि एक बॅग ही करायची.
होय.
मोरगास करून टाकायचा सगळा मका.
अहो कशाला कणस तर ही चांगली येते की मका तर होईल ही.
हा.
मका तर होईल, कशाला मुरगास करायला?
मका मोडून खाली टाक
मग ही मोठी कणसाची कशाला शेजानी काढा म्हणता, मोठी कणसं लागत नाही तिथे परत किती.
काढ बरं ती कणीस खोल बरं.
ते काय नाही, हे तर भरलंय हो कणीस.
हे खोलीला
किती आता 8-15 दिवस.
आहे सगळं भातोडच आहे खोल सगळं.
नाही व, ही काय टच आहे ही कणीस, पण हो मका तर होईल की शरडास नाही ही.
मोरगात जाते की मला असा मोरगाच आपल्या आपल्याला बॅगा नको हे करायला.
मोरगास करायचा आहे की पण कंस मोडून करायचा हो. मोरगास कंसाचा करायचा म्हणजे परवडतंय.
हं?
कंसाचा करायला म्हणजे परवडाय नको.
तीन बॅगा झाले, एक बॅग इकायची. हा, एक आहे गिरायक एका बॅग 6,000 रुपये देते.
होय.
वड ताणत मका केल्यामुळे ओले तर झालं गुराला खायला लागेल.
मग काय तर गुरांना परत ना मग विकत घ्यायची म्हणलं तर 2000 गुंठा आहे, 1700 2000.
हम्म.
कुठनं आणायचं? तरी पण आपली बारकी बारकी किती की बघून बघून झाली व मोरगास करू तर निबार झाली तरी.
होय होय.
शिकार.
खालनं खरडून काप, खरडून.
पाणी हे नव्हतं म्हणून आपलं केलं, आलं तरी शरडास खायला.
हा. दोन रुपये घे काढू.
पाऊस येतोय आता.
आ.
निमा घरी जेवण, निमा इथं पोरी घरी ठेवून आली.
टाकते ह्याच्या एका ढिगावर, एका ढिगावर टाकते का?
तिकडे टाकते का तिथे नेऊन बांधाय तर होईल.
दुईकडे टाक, इकडं शेवट देवट टाक.
तेवढं टाकते, तेवढं टाकते तर.
पाऊस आला तर मकाला बरं होईल है ना?
हो, लय भारी.
हा.
आल्याला बरंच आहे की प्यायला पाणी आहे का आपल्याला?
<laughs>
मग कला म्हणला प्यायला इथं नाही पाणी. काढू वाटते का असली मका?
ठीक आहे, ही इकडल्या साईडला पाऊसच चालू आहे बघ.
असली मका काढू वाटते का? पण नाही इलाज आहे आपला. पाणीच नाही तर काय करायचं? ते काढू का असली कंच किती पुरी खाते तशी शिजवल्या.
अं,
सगळं. चला मित्रांनो, आता बांधती ही गटुळ घरी जाते. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करा.